स्कूल ऑफ स्कॉलर्स Dhamangaon रेल्वे येथे 79वा स्वातंत्र्यदिन उत्साहात साजरा. शहीदांच्या रक्ताने सुगंधित झाली ही भूमी, या तिरंग्यात समावलेले आहे आपल्या जीवनाचा गौरव. स्कूल ऑफ स्कॉलर्स Dhamangaon रेल्वे येथे 79वा स्वातंत्र्यदिन अत्यंत उत्साह, जोश आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्य अतिथी माजी हवालदार कैलास वसंतराव चाफले, 16वी मराठा लाईट इन्फंट्री बटालियन, भारतीय सेना यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झाली. विशेष अतिथी म्हणून गजानन गजबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक व सोनाली राठोड, पोलीस उपनिरीक्षक उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत झाले. यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या मानवंदना मार्च पास्टने सर्वांचे मन जिंकले. इयत्ता 7वी 8वीच्या विद्यार्थ्यांनी हा संचलन सादर केला, तर नेतृत्व चैतन्य दहाके यांनी केले. सूत्रसंचालन इयत्ता 9वीचे विद्यार्थी अर्णव नितीन गुप्ता व भाविका मुंद्रा यांनी उत्तमरित्या केले. सांस्कृतिक कार्यक्रमात ईश्वरी सत्रोते हिने सादर केलेले मोहक कथक नृत्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. त्यानंतर प्रेरणादायी भाषणांचा कार्यक्रम रंगला. अन्वी काडबांडे, भारताची स्वातंत्र्यापासून प्रगतीकडे वाटचाल. स्वरांजली गावंडे, स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान व ऐक्याचे महत्त्व. समृद्धी निस्ताने, मातृभूमीप्रती समर्पण व देशभक्ती. ओजस्वी इंगोले, इयत्ता पहिली, समानतेचा संदेश. मागील वर्षी 10वीच्या परीक्षेत उत्तम यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार पदक व प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. यामध्ये अथर्व काळे, राम राय, दिया पनपालिया, अदिबा शेख, सम्यक कांबळे, शर्वरी तायडे, कृतिका राठोड, वैभव देवपरे, पुष्पक राठोड, अदिती गुल्हानी, अदिती देशमुख, सोफिया खान, अर्पित ढवळे, चैताली बोदडे, रुद्र निकम, निमिषा इंगोले, तन्वी घोगंडे व मंथन चावरे या विद्यार्थ्यांचा समावेश होता.